Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय चावडी न्यूज डॉट कॉम. एका निष्पाप माणसाचा बळी गेला, आता तरी त्यांना सुरेश धस धनंजय मुंडे भेटीनंतर धनंजय देशमुखांचं मोठं विधान चर्चेला उधाण. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणाची पाळेमुळे खणून काढली. तसेच मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचीही जोरदार मागणी केली होती. हे प्रकरण न्यायप्रविष्ट असतानाच सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. अशातच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीबाबत मोठं भाष्य केलंय. धनंजय देशमुख सुरेश धस धनंजय मुंडे भेटीबाबत नेमकं काय म्हणाले हे आपण ऐक जाणून घेऊया. त्यांनी कुठल्या प्रकारे भेट घेतली आणि भेट का घेतली याबाबत त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. देशमुख कुटुंबियांना फक्त न्याय पाहिजे, न्यायाव्यतिरिक्त कोणतीही गोष्ट देशमुख कुटुंबीय मागत नाहीये. आरोपींना फाशी झाली पाहिजे, सगळे आरोपी जेरबंद झाले पाहिजेत, कठोरातील कठोर शिक्षा या आरोपींना झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे आणि ती कायम असणार आहे. आम्ही आशावादी आहोत, आम्ही पीडित आहोत, आम्ही प्रत्येकाकडून न्यायाची अपेक्षा करत आहोत. कोणतीच गोष्ट कधीच झाकत नाही, त्या सर्व गोष्टी समोर येणार आहेत. गाव आणि समाजाच्या भूमिकेला कुठेही दुजोरा दिला जाणार नाही. न्यायाच्या भूमिकेबाबत सर्व ठाम आहेत. आपण सर्वजण न्याय घेणार आहोत, यामध्ये कुठेही दुमत नाही आणि न्याय घेतल्याशिवाय कुणीही स्वस्थ बसणार नाही, असं मोठं विधान धनंजय देशमुखांनी केलं आहे. मनोज दादांशी या बाब प्रकरणाबाबतीत तपासासंदर्भात आणि पुढे काय पावलं उचलावी लागणार आहेत त्या संदर्भात बोलणं झालं आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आहे. आरोपींचे जे समर्थक आहेत, आरोपींना जे सांभाळणारे लोक आहेत त्यांना पाठीराखे आहेत, चुकीच्या कामात त्यांचं मनोधैर्य वाढवणारे लोक आहेत, त्या लोकांचं हे काम आहे. त्यांना चुकीच्या कामापासून थांबवणं, असे कित्येक जीव वा जातात, त्याला जिम्मेदार सरकार आणि प्रशासन असेल. या घटनेची त्यांनी गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. फरार आरोपी काय करत होता, त्याची पार्श्वभूमी काय आहे हे पोलीस प्रशासनाने कधी बघितलं नाही. राष्ट्रवादीच्या तालुकाध्यक्षाच्या कार्यालयात त्याचा सर्रास राहत होता, तो तिथं त्याचा वावर होता. या गोष्टीची गांभीर्याने दखल घेतली नाही. याचे दुष्परिणाम असे झाले की एका निष्पाप माणसाचा बळी गेला. आता तरी त्यांना योग्य शिक्षा देऊन चुकीच्या घटना थांबवाव्यात असंही धनंजय देशमुख म्हणालेत. एकंदरीतच भाजपचे आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीने सध्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाबाबत आवाज उठवणारे सातत्यानं धनंजय मुंडेंच्या बाबतीत व वाल्मिक कराड बाबतीत मोठमोठी विधानं करणारे, धक्कादायक खुलासे करणारे भाजपचे आमदार सुरेश धस हे गुप्त भेटीने धनंजय मुंडेंना भेटतात, गुप्तपणे भेटतात आणि याची मोठ्या प्रमाणात सध्या राज्याच्या राजकारणात व संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा रंगलेली आहे. अशातच मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केलेलं विधान यामुळं मोठ्या प्रमाणात चर्चेला देखील उधाण आलेलं आहे. आता या बाबतीत नेमकं काय धक्कादायक खुलासे होणार आहे, सुरेश धस हे का धनंजय मुंडेंना भेटले आणि या बाबतीत नेमकी काय माहिती समोर येणार आहे हे येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.